केसांना तुम्ही मेहंदी लावता का? जर लावत असाल तर हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा, तुम्हाला काहीतरी नवीन या व्हिडिओमध्ये पाहायला किंवा शिकायला भेटणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त इम्पॉर्टंट ठरणार आहे सर्वांसाठी, जे पण लोक मेहंदी लावतात. कारण की मेहंदी लावण्या अगोदर काही गोष्टी ज्या आहेत त्या माहीत असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आता त्या कोणत्या गोष्टी आहेत, आता तुम्ही म्हणाल की भरपूर सारे व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बनवलेले आहेत, त्यामध्ये सगळं काही शेअर केलेलं आहे. पण आज जी मी गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे ती सर्वांसाठीच नवीन असणार आहे. आता तुम्ही म्हणाल की नवीन कोणती गोष्ट आहे, ते सगळं काही व्हिडिओमध्ये डिटेल सांगेन, त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पहा आणि काय महत्त्वाचं आहे ते तुमच्या लक्षात येणारच आहे. मग आपण मेहंदी लावतो. मेहंदी लावताना नेहमी मी सांगितलेलं आहे की केस धुवून धुतल्यानंतर मग तुम्ही मेहंदी लावा, केसांना तेल असताना मेहंदी लावू नका. तर आज मी तुम्हाला सर्व काही या संदर्भातच सांगणार आहे. तेल लावण्या अगोदर किंवा तेल लावावं न लावावं, किंवा तुमचे जर केस या टाईपमध्ये होत असतील मेहंदीनंतर तर तुम्ही काय करावं. बऱ्याच ताईंचे केस जे आहेत ते मेहंदीनंतर ड्राय होतात, हे सगळं काही सत्य आहे, सगळ्यांना माहीत आहे. बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के स्त्रियांचे केस जे आहेत ते ड्राय होतात. कितीही प्रॉपर पद्धतीने आपण मेहंदी लावली तरी सुद्धा बऱ्याच ताईंचे केस ड्राय होता, होतात. हे सगळं डिटेल मी यापूर्वी शेअर केलेलं आहे. ड्राय होतात त्यावरती काही उपाय सुद्धा सांगितलेले आहेत, पण आज जो उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे तो शंभर टक्के वर्क करणारा तर आहेच. शिवाय मी जवळजवळ चार ते पाच वेळा हा उपाय करून पाहिलेला आहे, जेणेकरून मी तुमच्याशी सगळं काही डिटेल शेअर करू शकू. बघा, बऱ्याचदा आपण मेहंदी लावताना केस धुतो किंवा प्रयत्न करतो की केसांमध्ये तेल नको आहे, पण आज आपण उलटं करणार आहोत. आता म्हणाल की उलटं म्हणजे मग मेहंदीला मेहंदीचा जो कलर आहे तो येईल का? तर हो, अगदी चांगला आणि एकदम उत्तम प्रकारे तुमच्या केसांवरती कलर येणार आहे. पण हा उपाय जो आहे तो ज्या पण स्त्रियांचे केस ड्राय होतात त्यांच्यासाठी नक्की वर्क करणार आहे. बघा, कोरड्या केसांवरती तुम्ही मेहंदी लावल्यानंतर तुमचे केस आणखीन ड्राय होतात. तसं न होण्यासाठी तुम्हाला एक उपाय खूप साधा सोपा करायचा आहे. मेहंदी लावण्या अगोदर केसांना तेल लावायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय नवीनच, तेल लावल्यानंतर केसांना अजिबात रंग येणार नाही. तर मी तुम्हाला सगळं काही लाईव्ह दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यासाठीच म्हणते की कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका. तर बघा, आता सगळ्यात अगोदर माझ्या केसांवरती भरपूर तेल आहे, तुमच्या लक्षात येत असेल.
तुमच्या लक्षात येत असेल की किती सगळं तेल आहे केसांमध्ये, तरी सुद्धा मी आणखीन तेल लावणार आहे. आता आणखीन लावायचं कारण का, तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की खरंच मी तेल लावलेलं आहे, तरी सुद्धा मला रिझल्ट जो आहे तो परफेक्ट मिळालेला आहे. रिझल्ट सुद्धा मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्येच, अजिबात दुसरा व्हिडिओ परत बनवणार नाही, याच व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेल सांगणार आहे. तर मेहंदी लावायच्या अगोदर केसांची कंडिशन ही अशी आहे, केसांमध्ये भरपूर तेल आहे आणि अजून परत मी तेल लावणार आहे. कोणतंही तुमच्या आवडीचं तेल तुम्ही इथं लावू शकता. तर मी आता हे होममेड तेल जे आहे ते लावणार आहे. तुम्हाला माहीत आहे मी होममेड तेल भरपूर सगळ्या होममेड तेलाच्या रेसिपी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर हे तेल मी लावणार आहे. आणि तेल किती लावायचं तर आपल्याला एकदम व्यवस्थित भरपूर प्रमाणामध्ये तेल लावायचं आहे. जे नॉर्मल आपण लावतो त्यापेक्षाही थोडंसं जास्त तेल लावायचं आहे. आता ऑलरेडी माझ्या केसांमध्ये भरपूर तेल आहे, कारण की, अ, रात्री मी खूप जास्त ऑइल लावलं होतं, पण तरीसुद्धा मी आणखीन थोडंसं तेल लावणार आहे.
इथं आपल्याला तेल लावताना तेल गरम वगैरे करायची गरज नाही, कोमट वगैरे करायची गरज नाही, जे की आपण नेहमी तेल लावताना हलकंसं तेल जे आहे ते गरम करतो. पण आता इथं आपल्याला ना तर तेल गरम करायची गरज आहे ना हलका मसाज द्यायची गरज आहे. फक्त काय करायचं आहे, केसांच्या मुळांना आणि शेंड्यांना म्हणजेच की संपूर्ण केसांना तेलाने कोट करून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर जेव्हा आपण Hair वॉश करू आणि जेव्हा मेहंदी धुवून काढू तेव्हा आपले केस जे आहे ते तुटणार नाहीत आणि ड्राय होणार नाहीत, कोरडे होणार नाहीत आणि केसामध्ये चमक राहील. यासाठी आपल्याला ही स्टेप जी आहे ती एक्स्ट्रा फॉलो करायची आहे. मी अनुभवाने सांगते, अजिबात काहीही सांगत नाही आहे सांगायचं म्हणून. तर हा अनुभव तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ज्यांचे पण केस मेहंदीनंतर फुगतात, तुटतात, ड्राय होतात आणि चमक शाईन जी असते ती येत नाही, अशा असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही स्टेप जी आहे तुम्ही फॉलो करू शकता.
तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी परत भरपूर दुसऱ्यांदा तेल लावलेलं आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता की तेल किती प्रमाणामध्ये लावलेलं आहे. केसांवरती एकदम चपचप असं तेल लागलेलं आहे. आता यावरती आपल्याला मेहंदी लावायची आहे आणि रिझल्ट मग नंतर पाहायचा आहे. आता मेहंदी कशी भिजवायची, काय भिजवायची हे सुद्धा याच व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला मेहंदी कशी तयार केलेली आहे भिजवून ते अगोदर पाहू.
दोन दिवसापूर्वीच मी मेहंदीची जी प्रोसेस आहे ती स्टार्ट केली होती आणि आता आपली मेहंदी जी आहे ती तयार आहे. त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. एक केळा घेतलेला आहे आणि डाळिंबाचं जे साल्टं असतं ना ते साल्टं आपल्याला हवं आहे. इथं मी मेहंदी जी आहे ती केस पांढरे केस जे असतात ते काळे करण्यासाठी मेहंदी भिजवते. तुम्ही कोणत्याही पद्धतीने तुमच्या पद्धतीने मेहंदी भिजवा. तुम्हाला जर केसामध्ये एक्स्ट्रा शाईन हवी असेल किंवा तुम्हाला ब्राऊन कलर हवा असेल, कॉफी कलर हवा असेल तर तुमची जी पद्धत आहे त्या पद्धतीनं तुम्ही मेहंदी इथं भिजवू शकता. पण मी एक नॉर्मल सांगते की मी कोणत्या पद्धतीनं मेहंदी जी आहे ती भिजवलेली आहे. बघा अर्ध्या केळाचं साल्टं मी घेतलेलं आहे, म्हणजे की साल जी असते ती घेतलेली आहे आणि थोडंसं डाळिंबाची साल घेतलेली आहे, लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि कढीपत्ता एक अर्धी मूठ घेतलेली आहे. आणि इथं बघा खूप महत्त्वाची वस्तू मी घेते, बीटरूट जे असतं ते घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः अर्धा. तर इथं तुम्ही बीटरूट जे आहे ते मिक्सरला वाटूनसुद्धा घेऊ शकता, नाहीतर असं या पद्धतीनं किसूनसुद्धा घेऊ शकता. बीटरूट आणि लोखंडाचा जो लोखंडाची जी कढई आहे आणि डाळिंबाची जी साल आहे, त्यानंतर आणखीन बऱ्याच वस्तू आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळं तुमचे जे पांढरे झालेले केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. यासाठी या पद्धतीनं मी मेहंदी भिजवते. आता बऱ्याच पद्धती आहेत मेहंदी भिजवण्याच्या, त्या पण मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. त्यानंतर बघा मी इथं काय घातलेलं आहे, बीटरूट घातला आणि त्यानंतर एक चमचाभर मेथीदाणा भिजायला ठेवला होता दोन ते तीन तास पूर्वी आणि तो सुद्धा इथं घातलेला आहे. मेथीदाणा भिजलेला साधारणतः एक चमचाभर मेथीदाणा भिजवलेला होता. आणि त्यानंतर एक चमचा मी इथं चहा पावडर घालते, जी आपण चहासाठी वापरतो ती चहा पावडर इथं एक चमचाभर घालते. आणि त्यानंतर बघा इथं जवस घेतलेला आहे, साधारणतः जवस जे आहे ते दीड चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे आवळा पावडर. आता आवळा पावडर तुम्ही फ्रेश असेल तर आवळा घाला, इथं वाटून ठेचून घालू शकता, नाही म्हटलं तर या पद्धतीची पावडर जी मिळते ती पावडर तुम्ही एक चमचाभर इथं ॲड करू शकता. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये पाणी घालायचं आहे साधारणतः दोन ग्लास. आणि त्यानंतर हे गॅसवरती ठेवायचे, स्लो गॅसवरती याला शिजायला ठेवायचं आहे. साधारणतः तुम्हाला याला शिजायला थोडा टाईम लागेल, वेळ लागेल, पण याला व्यवस्थित शिजवून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे अर्ध्याला अर्ध म्हणजे जेवढं आपण घेतलं होतं पाणी त्याच्या अर्ध्यातलं पण अर्ध पाणी राहीपर्यंत त्याला शिजवत राहायचं आहे कंटिन्यू. आणि हे शिजल्यानंतर एक चिकटसर द्रव म्हणजे तुमच्या हाताला येईल, चिकट हा पदार्थ जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे, पाण्यासारखा मिळणार नाही, थोडंसं चिकट राहणार आहे, कारण की आपण ह्यामध्ये जवस घातलं होतं आणि जवस जे आहे ते आपले गुणधर्म जे आहे ते पाण्यात सोडल्यामुळं हे जे पाणी आपल्याला मिळणार आहे ते चिकट मिळणार आहे. आता ह्याला रात्रभर मी ठेवून टाकलं, असंच रात्रभर आपल्याला ठेवून टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे जे आहे पाणी जे आहे ते गाळून घेऊ शकता किंवा कपड्याने वस्त्रगाळ करून घेऊ शकता. आता हे दुसऱ्या दिवशी बघा व्यवस्थित हे घट्टसर झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे गाळून घ्यायचं आहे. मी तर गाळणीने गाळून घेते, शक्यतो तुम्ही कपड्याने गाळा, कारण की कपड्याने गाळायला थोडंसं सोपं जातं, आपण त्याला पिळू शकतो कपड्याला, पण इथं मी गाळणीने गाळलेला आहे. आणि व्यवस्थित आपल्याला पुरेल इतकं पाणी आता यामधून आपल्याला मिळणार आहे. पाणी म्हणताच येणार नाही, हे चिकट द्रव असतो तो आपल्याला पदार्थ मिळणार आहे इथं. आणि व्यवस्थित या पद्धतीने पिळून पिळून काढायचे. थोडंसं इथं मशकत तुम्हाला करावी लागणार आहे, कारण की हा हे जे पाणी आपल्याला मिळणार आहे ते चिकट असल्यामुळं पटकन या मिश्रणातून बाहेर येत नाही. या पद्धतीने पिळून पिळून आपल्याला काढायचे. त्यामुळेच म्हणते की तुम्ही शक्यतो वस्त्रगाळ म्हणजे कपडा पातळ असेल तर त्याने तुम्ही गाळून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्युअर खालच्या साईडला डाय म्हणू शकतो आपण, नॅचरल डाय जो असतो तो मिळेल. आता इथं बघा तर या चाळण्या मी दाखवत होते की मी खूप छान चाळण्या मला मिळालेल्या आहेत म्हणून दाखवत होते. आणि आता इथं बघा आपण ज्यामध्ये हे पाणी बनवलेलं आहे लोखंडाच्या कढईमध्ये, त्याला आपण त्या कढईला आपण धुवून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे तुम्हाला मिळालेलं हे तुम्ही डाय म्हणून सुद्धा यूज करू शकता. डायरेक्ट केसांवरती याचा वापर जर केला तुम्ही नियमित तरीसुद्धा तुमचे जे केस आहेत ते काळे होऊ शकतात या पाण्याने सुद्धा. तर हे पॉवरफुल पाणी जे आहे आपलं तयार आहे. आता मेहंदी भिजवायला घ्यायची आहे. बघा इथं प्रोसेस थोडीशी मोठी आहे, पण पांढरे केस काळे करण्यासाठी हे न नक्की तुम्हाला उपयोगी पडणार आहे. बघा आता मेहंदी घ्यायची आहे गरजेनुसार. माझे केस थोडेसे दाट आहेत आणि ते या सर्व प्रक्रियामुळेच दाट झालेले आहेत. मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे की किती पातळ झाले होते आणि त्यानंतर आपण या अशा प्रकारच्या रेमेडी यूज करून करून आता केस भरपूर दाट झालेले आहेत. म्हणून इथं मेहंदीसुद्धा भरपूर आपल्याला लागते, मला लागते आणि त्यामुळं मेहंदी मी घेतलेली आहे गरजेनुसार. आणि त्यानंतर ते पाणी जे आहे आपण बनवलेलं ते यामध्ये घालून मेहंदी आपण या पद्धतीनं भिजवून ठेवायची आहे. आता इथं मी पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवते, त्यामुळे मी इथं ही जी मेहंदी आहे साधारणतः किती तर साधारणतः मी चोवीस तासापर्यंत ही मेहंदी भिजवणार आहे. पण असंच ठेवायचं नाही आहे, नियमित याला दोन तासाला तीन तासाला जसं तुम्हाला जमल तसं तुम्ही याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच की हलवत राहायचं आहे चमचाने. जर तुम्ही रात्रभर जर शक्य नसेल, आता झोपेमध्ये शक्यच होणार नाही की सात आठ तास तुम्ही असंच म्हणजे झोपून जाता आणि तेव्हा याला नाही मिक्स केलं तरी चालेल, पण सकाळी उठून बघा तुम्हाला हा कलर जो आहे तो असा मिळणार आहे. भरपूर नॅचरल ब्लॅक कलर येणार आहे. आणि परत आपल्याला या पद्धतीनं मिक्स करत राहायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा या पद्धतीने मिक्स करत राहून दोन दोन तासाला नियमित दोन दोन तासाला मिक्स करत राहायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही चोवीस तासापर्यंत वाट बघायची आहे.
तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण मेहंदी जी आहे ती तयार केलेली आहे. एकदम मेहंदीला काळाकुट्ट रंग आलेला आहे. आता तुम्ही कोणत्याही पद्धतीनं तुमची जर पद्धत तुम्हाला आवडत असेल मेहंदी भिजवायची तर ती पद्धत तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही मेहंदी भिजवू शकता. तर इथं ही मेहंदी आपली भिजून तयार आहे, चांगली काळी कुट्ट झालेली आहे. कारण की मी जी मेहंदी आता वापरणार आहे त्या, त्याच्या मागचा उद्देश काय आहे की पांढरे केस काळे करणे हा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे मी या पद्धतीनं मेहंदी भिजवलेली आहे. आता तुमच्या पद्धतीनं तुम्ही मेहंदी भिजवू शकता, असं काही नाही की याच पद्धतीनं भिजवली पाहिजे. तुमच्या पद्धतीनं तुम्ही मेहंदी भिजवा. आणि ही मेहंदी आता मी केसांना लावायला सुरुवात करणार आहे. तर मेहंदी भिजवायची जी पद्धत आहे ती तुमच्या लक्षात आलीच असेल की कोणत्या पद्धतीनं मी मेहंदी भिजवलेली आहे. तर आता ही मेहंदी आपली रेडी आहे लावण्यासाठी. तर चला लावून घेऊ. तर बघा मेहंदीचा कलर जो आहे तो एकदम काळा दिसतोय.
आणि प्रॉपर पद्धतीनं मी मेहंदी भिजवलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही एखादा अंडसुद्धा घालू शकता किंवा दहीसुद्धा घालू शकता, पण मला याची आता आवश्यकता वाटत नाहीये, कारण की यामध्ये जवसाच्या ज्या बिया होत्या त्या घातलेल्या आहेत, त्यामुळं या दोन्ही वस्तूंची मला आवश्यकता वाटत नाही. तुम्ही हवं तर एक्स्ट्रा शाईनसाठी अंड घालू शकता किंवा दही घालू शकता. तर बघा ही मेहंदी आहे, आता लावायला सुरुवात करायची. लावण्यावरती सुद्धा मी प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे की घरामध्ये कोण मदतीला नसेल तर तुम्ही मेहंदी कशी लावू शकता स्वतःला, यावरती सुद्धा मी जवळजवळ दोन ते तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धती मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा माहीत होणार आहे की घरात कोणी मदतीला नसेल तर तुम्ही स्वतःला मेहंदी कशी लावू शकता. तर चला पाहू की स्वतःला मेहंदी कशी लावायची.
अजिबात कोणीही मदतीला नसेल तर तुम्ही स्वतःला मेहंदी अगदी परफेक्ट पद्धतीनं, म्हणजेच की पार्लरमध्ये ज्या पद्धतीनं मेहंदी लावतात त्या पद्धतीनं तुम्ही स्वतःला पहिल्याच प्रयत्नामध्ये मेहंदी लावू शकता. अजिबात म्हणजे प्रॅक्टिसची वगैरे काहीच गरज नाही आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही स्वतःला अगदी परफेक्ट मेहंदी लावू शकता. हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पाहता येईनो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आत्ताच करून ठेवा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी या प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते घेऊन येत असते. तर बघा तेल लावलेलं आहे केसांना आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला टाळवरची बट घ्यायची आहे आणि त्याला मुळापासून शेंड्यापर्यंत त्या बटला बटला या पद्धतीनं मेहंदी भरपूर लावायची. पहिल्याच बटला जर तुम्ही मेहंदी लावताना कंजूसी केली किंवा कमी मेहंदी लावली तर नंतरच्या ज्या बट आहेत त्या व्यवस्थित बसत नाहीत आणि मग आपला आंबाडा जो आहे तो निघतो. तर आता बघा इथं व्यवस्थित मेहंदी लावलेली आहे आणि या पद्धतीनं व्यवस्थित तिथं गुंडाळायचं आहे आंबाड्या टाईपमध्ये आणि अजिबात क्लचची वगैरे गरज नाही आहे. तर काय करायचं, व्यवस्थित मेहंदी परत केसांना भरभरून लावायची आहे, म्हणजेच त्या आंबाड्याभोवती व्यवस्थित मेहंदी भरभरून लावायची आहे, जेणेकरून नेक्स्ट ज्या बट आपण घेतो या पद्धतीनं आजूबाजूच्या बट जे आहे ते घेत जायचं आहे. आणि जेवढे तुमचे समोरचे जर केस खूप छोटे असतील तर सुरुवातीला त्या साईडचेच त्या साईडच्याच बट जे आहेत ते घ्यायचे आहेत. माझे समोरचे केस खूप छोटे आहेत त्यामुळे मी समोरचे सर्व बट जे आहेत ते या पद्धतीनं घेऊन अगोदर तिथं मेहंदीने व्यवस्थित कोट करून तिथं फिक्स करते, म्हणजे आंबाड्याच्या भोवती जे आहे तिथं फिक्स करते, जेणेकरून नंतर मला प्रॉब्लेम होणार नाही. जर हे छोटे केस नंतर बसवण्याचा प्रयत्न केला तर बसणार नाहीत, कारण की आंबाडा तोपर्यंत खूप मोठा झालेला असतो आणि त्यामुळं हे बसणार नाही. तर अशा पद्धतीनं मी डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिजिट नक्की करू शकता. तर चला या पद्धतीनं सगळ्या बट ज्या आहेत त्या आपण केसांभोवती गुंडाळून घेतलेल्या आहेत आणि प्रॉपर मेहंदी जी आहे ती लावून आपली झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने लावून मेहंदी झालेली आहे. आता तीन तास आपल्याला वाट पाहायची आहे आणि तीन तासानंतर मग पुढची जी स्टेप आहे ती करायची आहे. तुम्ही बघू शकता हाताला किती परफेक्ट कलर.
तर मेहंदी लावून तीन तास झालेले आहेत. आता आपल्याला मेहंदी जी आहे ती धुवून काढायची आहे. मेहंदी धुताना आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे. हलकंसं कोमट चालेल, पण गरम पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाहीये. म्हणजे थंड पाणी किंवा हलकंसं कोमट, खूप किंचित कोमट. जर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही मेहंदी लावली असेल तर तेव्हा तुम्ही हलकंसं कोमट पाणी घेऊ शकता, पण गरम पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर मेहंदी धुवून काढायची आणि मेहंदीनंतर लगेच शॅम्पू करायचं नाहीये, एक दिवस आपल्याला वाट पाहायची. तर त्यासाठी आता फक्त काय करायचंय, मेहंदी धुवून काढायची आहे. केसामध्ये जेवढी पण मेहंदी आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि फक्त आपल्याला काय करायचंय, वरून जरी आपण पाणी सोडत गेलं तरी सुद्धा ऑटोमॅटिक आपली मेहंदी जी आहे, फक्त हात जरी आपण फिरवत गेला तरी सुद्धा ऑटोमॅटिक आपली मेहंदी जी आहे ती निघते. त्यासाठी खूप काही मशक्कत वगैरे करावी लागणार नाही. फक्त होऊ शकते एक बादलीच्या ऐवजी दोन बादल्या पाणी जे आहे ते जाईल, पण व्यवस्थित मेहंदी आपल्याला काढायची आहे केसांमधली. तर चला केस धुवून घेऊया अगोदर.
तर इथं परत मी सांगते की पहिल्या दिवशी तुम्हाला शॅम्पू करायचं नाही आहे, फक्त फक्त मेहंदी जी आहे ते धुवून काढायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता.
पंधरा वीस मिनिटांमध्येच मी तुम्हाला आता रिझल्ट दाखवणार आहे जवळून की केसांना कसा कलर आलेला आहे आणि केसामध्ये कशी शाईन आलेली आहे. तर पंधरा वीस मिनिट वाट पाहू आणि त्यानंतर रिझल्ट पाहू. तर केस जे आहेत ते हलकेसे सुकलेले आहेत आणि तुम्हाला आता रिझल्ट दिसणारा आहे. बघा, आपण तेल भरपूर लावलं होतं आणि बऱ्याच ताईंचं म्हणणं असं होतं की मेहंदी लावताना तेल जर असेल केसांमध्ये तर केसांना कलर येत नाही. बरोबर आहे, बऱ्याचदा असं होतं, पण काही वेळेस काय होतं की कोरड्या केसांमध्ये जर आपण मेहंदी लावली तर मग आणखीन खूप जास्त केस जे आहे ते ड्राय होतात. ते टाळण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता तुम्हाला लाईव्ह रिझल्ट रिझल्ट जो आहे तो मी दाखवते. तर तुमच्या लक्षात येत असेल आणखीन केस जे आहे ते पूर्णपणे वाळलेले नाहीयेत तरी सुद्धा केसांमध्ये चमक बघा आणि इथं बघा कलर म्हणजे दिसतोय तुम्हाला हा कलर. स्काल्पला पण आपण मेहंदी लावलेली होती, केसांच्या मुळांना मेहंदी लावलेली होती, म्हणजेच की स्काल्पला सुद्धा आपली मेहंदी जी आहे ती लागलेली होती, तरी सुद्धा हा रिझल्ट आहे बघा, खाली स्काल्प सुद्धा लाल झालेला आहे. तर यावरून लक्षात येते तुम्हाला की जरी केसांना तेल लावलेलं असलं तरी सुद्धा मेहंदी व्यवस्थित भिजवलेली असेल, प्रॉपर पद्धतीने लावलेली असेल, प्रॉपर टाइम दिलेला असेल तर मेहंदी आपला कलर जो आहे तो सोडते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल हा जो उपाय आहे त्या ताईंनी करावा ज्यांचे केस जे आहेत ते खूप जास्त ड्राय होतात, त्यांच्यासाठी ही खास टीप असेल. तेल लावा, थोडंसं लावा, जास्त लावा, काही हरकत नाही, तेल लावा आणि त्यानंतर तुम्ही मेहंदी लावा, तुमचे केस जे आहेत ते ड्राय अजिबात होणार नाहीत. तर अशा पद्धतीनं आपण एक नवीन गोष्ट या व्हिडिओमध्ये शिकलेली आहे, तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल. मी चार पाच वेळा हा जो उपाय आहे तो केलेला आहे आणि रिझल्ट आल्यानंतरच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ताईंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि हा बघा रिझल्ट हातांना खूप उजेड आहे इथं, तरी सुद्धा दिसतोय तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक केला असेल, व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेट होणार आहे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.